श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्समध्ये कोणताही ट्रॅक्टर खरेदी करा आणि मिळवा हमखास बक्षीस. तर मग विचार कसला करताय? आजच आपला ट्रॅक्टर घरी आणा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
दोन्ही बाजू, दोन्ही बाजूचे. हा, ये इकडे चल. हे दोन झाडं मध्ये येते, ती काढायची आम्हाला. आलं का? हे पण झाड येते, ठीक आहे. इथं पायरी हो निशाणी येते, घराला काय धोका नाही. पायरी पण तोडणार नाही, पायरी पण तोडायची नाही. हा अशा पद्धतीत चालून द्यायचं, संपला विषय.
नाही, काय करतो साहेब, इकडं थोडंसं आहे ना यांच्याकडे घेतो आणि तिकडं थोडं त्यांच्याकडे घेतो. मी आमच्या आमच्यात बसू.
कुठं?
इकडे आहे ना कुठं घेतो थोडं.
तुमची काय तडजोड झाली का?
हा, आणि तिकडं यांच्याकडे थोडं घेतो. मग घराचा प्रॉब्लेम नाही. हा एक नारळ वाचा.
अरे मग मला कशाला बोलावला?
नाही, आत्ता झालं ना.
आत्ता झालं का? बरं बरं बरं.
हे.
तुम्ही आतल्या आम्हाला काय लागत आहे तेव्हा?
कसं झाला रस्त्याचा निर्णय, कसा झाला?
हा आमचा सर्वे नंबरचा बांध होता, म्हणजे त्यामुळे बरेच दिवस रस्त्याचा हा प्रश्न प्रलंबित होता. तर या आत्ताच्या सर्व अधिकाऱ्यांनी इथं येऊन आम्हाला आणि आम्ही समजोत्यात येऊन हा रस्ता आम्ही व्यवस्थित
पूर्वी रस्ता नव्हता, पण आता समजोत्याने एक रस्ता देत आहे सगळं.
हो.
भविष्यात काय अडचणी राहणार नाही?
नाही, अडचणी काहीच नाही राहणार.
वाईट झालं काय?
ह्या रस्त्यावर काही तुमचा वाद राहिलाय का?
समजूतदारपणे सरळत केलं बस एवढं.
तुम्हाला असं मनाच्या विरोधात नाही, पण रस्ता झाला व्यवस्थित.
हा, समजूतदारपणे घेतला आम्ही आमच्या सेटलमेंटप्रमाणे.
असं ह्या रस्त्याचा निर्णय कसा लावला?
नाही, शासनाचं जे परिपत्रक आहे का पानंद रस्ते खुले करणे किंवा सर्वे नंबरचे बांध खुले करणे यांच्या बाबतीत तहसीलदारांचा पण निर्णय झाला आहे, प्रांत साहेबाचा झाला आहे, अतिरिक्त जिल्हाधिकारी सुहास मापर यांचा पण निर्णय झाला आहे. त्याच्याप्रमाणे कार्यवाही आम्ही करायला आलतो. आता मग समजूतदारीने यांचा विषय झाला आहे, भेटल्या मला आनंद आहे त्याच्यात. पण माझं शेतकऱ्यांना असं आव्हान आहे का कोणी कोणाचे रस्ते अडवू नका. सर्व नंबरचे बांध हे हक्काचे, जर कोणी मागणी केली त्याच्याकरता 4-4 वर्ष केस लढवू नका, चालवू नका. माझं हेच आव्हान राहील शेतकऱ्यांना.
म्हणजे जेणेकरून शेतकऱ्यांनी बांधावरून मांडण्यापेक्षा एकमेकाला सुरळीत रस्ता द्यावा.
येस येस हो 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 हो.